नांदगाव मालेगाव रोडवरती मिनी ट्रॅव्हल्सचा अपघात. नांदगाव तालुक्यातील नाग्या साग्या धरणाजवळ चालकाचे नियंत्रण सुटून मिनी ट्रॅव्हल्स उलटल्याने अपघात झाला असून यामध्ये चार प्रवासी गंभीर तर तीस प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांच्यासह पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. ग्रामस्थांच्या मदतीने यामधील जखमींना तात्काळ नांदगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. यामधील प्रवासी छत्रपती संभाजीनगर येथून मालेगाव येथे साखरपुड्याच्या निमित्ताने जात असल्याचे सांगितले जात आहे. चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाल्याचे प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. सदर घटनेचा नांदगाव पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
लक्झरी बस अ, औरंगाबादहून मालेगावला जात होती. साखरपुड्याचा कार्यक्रम होता.